नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. येत्या काही दिवसात साखर निर्यातीवर पूर्ण बंदी घालण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे. पुढच्या वर्षी मात्र निर्यातीची यशोगाथा पूर्णपणे संपुष्टात येऊन भारताला साखरेची चक्क आयात करण्याची वेळ येईल अशी लक्षणं दिसू लागली आहेत. रॉयटर्स या आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थेनं शेतकरी, ट्रेड हाऊसेस आणि इतर घटकांचं सर्वेक्षण करून यासंबंधीची बातमी दिली आहे. मग याचा नेमका परिणाम काय होणार, आंतरराष्ट्रीय बाजारात त्याचे काय पडसाद उमटतील, यावरच लिहिलंय ॲग्रोवनचे कंटेंट चीफ रमेश जाधव यांनी, तेच खास तुमच्यासाठी. केंद्र सरकारने साखर निर्यातीवर निर्बंधाच्या पाठोपाठ इथेनॉल निर्मितीचा खेळखंडोबा करणारा निर्णय घेतल्यानं साखर उद्योगाची कोंडी झाली आहे. हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक अडचणीत आली आहे. एकीकडे आसमानी संकटामुळं ऊसाचं आणि पर्यायानं साखरेचं उत्पादन घटण्याचं चित्र आहे, तर दुसरीकडे धोरणरूपी सुलतानी संकट अधिकाधिक गडद होत आहे. याचा फटका आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील भारताच्या स्थानालाही बसण्याची शक्यता आहे. गेल्या 6 वर्षात भारतानं साखर निर्यातीत बाजी मारली. केंद्र सरकारनं धोरणात्मक आघाडीवर पूर्णतः मोकळीक दिली नसतानाही निर्यातीच्या बाबतीत साखर उद्योगाची कामगिरी लक्षणीय ठरली. जगातील साखर व्यापारात भारत 12% साखरेचा पुरवठा करतो. गेल्या 5 वर्षात भारताने सरासरी 68 लाख टनाची साखर निर्यात केली. ठीक. गेल्या 5 वर्षात भारताने सरासरी 68 लाख टन साखरेची निर्यात केली. त्यामुळे साखर निर्यातीत भारत थायलंडच्या खालोखाल दुसऱ्या क्रमांकाचा देश ठरला. पण महागाई वाढीच्या भीतीने सरकारनं गेल्या वर्षीपासून निर्यातीचा लगाम आवळला. रॉयटर्सच्या सर्वेक्षणानुसार 2017 नंतर भारताला पहिल्यांदाच साखरेची आयात करण्याची नौबत येणार आहे. अर्थातच त्याची तीव्र प्रतिक्रिया जागतिक बाजारात उमटेल. गेल्याच महिन्यात जागतिक बाजारातील साखरेच्या किमतींनी गेल्या अनेक वर्षांचा विक्रम मोडीत काढला. त्यात आता भारत साखरेची आयात करण्याची शक्यता असल्यानं किमतीचा आणखीन भडका उडेल. त्याचा लाभ प्रामुख्यानं ब्राझीलला होईल. दुष्काळ, पाण्याची टंचाई यामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटकात ऊस लागवड आणि उत्पादकता घटणार असल्यामुळे भारताला साखरेसाठी आयातीवर अवलंबून राहण्याची वेळ ओढावेल असंही रॉयटर्सने नमूद केलंय. महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश ही 3 राज्य मिळून देशातील 80% साखर उत्पादन करतात. यंदा ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या हंगामातच साखर उत्पादन घटीची चुणूक दिसू लागली आहे. सप्टेंबरमध्ये संपलेल्या गेल्या हंगामात देशात 131 लाख टन साखर उत्पादन झालं होतं. यंदा मात्र साखर उत्पादन 317 लाख टनांवर येईल असा इस्माचा अंदाज आहे. तर व्यापाऱ्यांच्या अंदाजानुसार उत्पादन 290 ते 300 लाख टनांच्या दरम्यान राहील.
रॉयटर्सच्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात ऊसाचं क्षेत्र 32% तर कर्नाटकात 29% घटण्याची शक्यता आहे. अर्थात येत्या मान्सूनमध्ये पाऊस पाण्याची स्थिती काय राहते हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. ऊसाचं क्षेत्र घटल्यामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटकचं साखर उत्पादन अनुक्रमे 51 लाख टन आणि 26 लाख टन राहण्याचा अंदाज आहे. गेल्या 7 वर्षातील ही निच्चांकी कामगिरी ठरेल. दुसऱ्या बाजूला साखरेचा खप मात्र गेल्या वर्षीपेक्षा 5% वाढण्याचा अंदाज आहे. या परिस्थितीत साखर उद्योगाला प्रोत्साहन देणारी धोरणं केंद्र सरकारनं आखणं गरजेचं आहे. परंतु लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक तोंडावर आल्यामुळं सरकार साखरेच्या किमतीबद्दल अतिसंवेदनशीलता दाखवून धोरणांची पाचर अधिक निर्दयतेनं मारणार हे उघडच आहे. देशातील 5 कोटी शेतकरी ऊसाची लागवड करतात. साखर उद्योग हा ग्रामीण अर्थकारणाचा कणा आहे. या वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करून केवळ निवडणुकीच्या गणितांना प्राधान्य देऊन सरकार धोरणात्मक निर्णय घेत आहे. त्याची फार मोठी किंमत शेतकऱ्यांबरोबरच ग्राहकांनाही मोजावी लागणार आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला या साखर आयातीच्या नौबतीबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.